लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
संघर्षमय मातृत्वाचा गौरव, नाशिकमध्ये सन्मान मातृत्वाचा सोहळा संपन्न. मनुमानसी संस्थेचा स्तुत्य उपक्रम, संघर्ष करणाऱ्या मातांचा सन्मान. मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सन्मान मातृत्वाचा कार्यक्रम संपन्न. जागतिक मातृत्व दिनाचे औचित्य साधून मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सन्मान मातृत्वाचा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन नाशिकमधील शालिमार येथील IMM हॉलमध्ये करण्यात आले. संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ मेघा राजेश शिंपी यांच्या नेतृत्वाखाली महिलांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्या उपक्रमांचाच एक भाग म्हणून संघर्षमय परिस्थितीत आपले कुटुंब समर्थपणे सांभाळणाऱ्या मातांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. यानंतर प्रमुख मान्यवरांचा शाल, गुलाब पुष्प व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर निवड झालेल्या मातांचे औक्षण करून त्यांना शाल, पैठणी, सन्मान चिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन गौरवण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये पंडित पैठणीच्या संचालिका सौ कमलाताई भांडगे, राष्ट्रीय ग्राहक रक्षक समितीच्या अध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील, उद्योजक श्री सचिन ठोके, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य श्री गोरख बोडके, डांग सौदाने येथील श्री समर्थ डांग सौदाने येथील श्री स्वामी समर्थ विद्या प्रसारक मंडळाचे संस्थापक श्री सुरेश वाघ, श्रीनिवास ज्वेलरचे संचालक श्री मोहित चोपडा तसेच निर्भीड ज्योती साप्ताहिकांच्या संपादिका सौ आशाताई मोरे यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पंडित पैठणी, श्रीनिवास ज्वेलर्स, राष्ट्रीय ग्राहक रक्षक समिती, अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज, रिपब्लिकन वार्ता न्यूज, भारत माझा न्यूज यांचे विशेष सहकार्य लाभले. उपस्थित मातांसाठी अल्पाहाराची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन संस्थेचे सचिव श्री राजेश शिंपी, कार्याध्यक्ष मीराताई आवारे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विनया नागरे, सांस्कृतिक अध्यक्षा डॉक्टर सौ ज्योती केदारे, सर्व पदाधिकारी व सदस्यांच्या सहकार्याने करण्यात आले. खेळीमेळीच्या आणि सन्मानास पात्र अशा वातावरणात सन्मान मातृत्वाचा संघर्षशील आईचा गौरव सोहळा उत्साहात पार पडला.
मी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सौ डॉक्टर आशाताई पाटील, ग्राहक रक्षक समिती. आज मनोमानसी बहुउद्देशीय सेवा यांनी आज मातृदिनाच्या निमित्तानं आईचा संघर्ष यावर महाराष्ट्रातील अनेक तळागाळातल्या ज्या मातांनी संघर्ष केलेला आहे अशा मातांना सन्मानित करून पुरस्कार देण्यात आला आणि त्यांच्याच अपत्याकडून, त्यांच्याच मुलांच्याकडून ज्यांनी संघर्षात सामील असलेले मुलं त्यांनीच त्यांची पूजा करून आणि एक दैवत म्हणून अशा प्रकारे संस्थेनं, मनोमानसी संस्थेनं मेघाताई शिंपी यांनी खूप छान उपक्रम राबवला. याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्व आयोजकांनाही शुभेच्छा देते. धन्यवाद.
सचिन मी सचिन ठोके, एक उद्योजक. आज आपण इथं जो आलेलो आहे मातृदिनाचा सत्कार, आईचा सत्कार ह्या कार्यक्रमासाठी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने जी संस्था आहे आपली मनोमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था nashik यांच्या वतीने जे काही आयुष्यात यशस्वी उद्योजक असतील, यशस्वी लोक असतील, त्यांचा आईचा सत्कार हा इथं केला गेला आहे. खरं बोललं तर असं नियोजन उत्कृष्ट पद्धतीचं आईच्या सत्कारासाठीचा असणारा हा जो कार्यक्रम आहे तो मी पहिल्यांदाच बघितला आहे. सर्व मातृ भगिनींचा इथं सत्कार केला गेला. आनंदाची गर्वाची बाब वाटते की अशी ही जी संस्था आहे वेगवेगळ्या विविध कार्यक्रमांचं नियोजन करून समाजामधल्या आई संबंधित असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा सत्कार केला जातो, त्यांना सन्मान दिला जातो. तर ही गोष्ट पुढेही चालत राहावं अशी इच्छा आहे. आणि याच्यात ज्या प्रमुख पाहुण्यांचा.
मी मेघा शिंपी, मनोमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची संस्थापिका. आज मनोमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने मातृदिनानिमित्त सन्मान मातृत्वाचा संघर्ष आईचा हा प्रोग्राम आम्ही आज पहिल्यांदाच nashikमध्ये केलेला आहे आणि तो पूर्ण महाराष्ट्रभर महिला आलेल्या आहेत. या महाराष्ट्रभर आलेल्या महिलांमध्ये आम्ही 35 महिलांचा सत्कार केलेला आहे. यामध्ये आम्हाला पंडित पैठणी, त्यानंतर श्रीनिवास ज्वेलर्स, ग्राहक रक्षक समिती, सचिन ठोके सर, गोरख सर आणि <clears throat> वाघ सर आणि आशा मोरे मॅडम यांनी आम्हाला जे सहकार्य केलेले आहे, यांचे मोलाचे सहकार्य लाभलेले आहे, तर त्याबद्दल त्यांचे मनापासून मी आभार मानते आणि त्यांनी असेच सहकार्य आम्हाला कायम देत राहावे. आमचे सामाजिक उपक्रम चालू असतात. आत्ता आमचा शैक्षणिक उपक्रम आहे. ज्यांनाही शैक्षणिक उपक्रमासाठी आम्हाला मदत करायची असेल, देणगी द्यायची असेल, त्यांनी आमच्यापर्यंत ही देणगी पोहोचवावी. मनोमानसी संस्थेचा संपर्क संपर्क साधावा. आणि आज जो काही थाटामाटात IM hall इथे आमचा सन्मान मातृत्वाचा संघर्ष आईचा हा जो काही पुरस्कार साजरा झाला तो उत्साहात पार पडलेला आहे. यामध्ये मला विशेष मोलाचं सहकार्य म्हणजे ज्योती केदारे आणि विनया नागरे आणि माझी मनुमानसी टीम पूर्णपणे यांनी मला, मीरा आवारेताई यांनी मला खूप मोलाचे सहकार्य केलेले आहे आणि असेच सहकार्य त्यांचे मला कायम लाभो आणि माझ्या मनुमानसी संस्थेचे पूर्णपणे पुढे जे काही उत्कर्ष आहे तो पूर्णपणे मनुमानसी संस्थेच्या वतीने आमचा होत राहो आणि माझ्या लेडीजने असंच मला सपोर्ट करावे ही मला त्यांच्या मनापासून त्यांचे मी आभार मानते आणि त्यांना विनंती पण करते. धन्यवाद.
मनोमानसी संस्था व त्यांच्या संस्थापिका मेघाताई शिंपी आणि त्यांच्या सर्व पदाधिकारी यांनी खूप छान कार्यक्रम राबवला आहे. आम्ही गेली 3-4 वर्षापासून त्यांना त्यांना जुळलो आहेत आणि त्यांचे खूप खूप कार्यक्रम छान बघितलेले आहे आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रमात त्यांनी आम्हाला आवर्जून आहे ना उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी आम्हाला बोलवलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभार मानतो आणि त्यांची कामं अशीच चालू ठेवावी. त्यांनी कुठलाही त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी आम्हाला फोन करावा, आमची मदत त्यांना नेहमी राहील.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.